अगं तुला सांगू सांगू वैताग आलाय. अगं कधी सोडवणार आहे माझं सोनं?
अहो मग सोडू की, एवढी घाई कशाला?
घाई कशाला? किती दिवस झालं? अगं प्रत्येक वेळेस तुझ्या माहेरच्या लोकांना पैसे कमी पडतात आणि माझं सोनं तू घाण ठेवते. गेल्या वेळेस सोनं घाण ठेवलं, आणलंस का ग सोडून? शेवटी मोडून खाल्लं ते.
अहो मग तुमच्या पोराला बोला की, तुमच्या पोराने मला पैसे नाही दिले म्हणून मग गहाण ठेवायला लागले तुमचं सोनं.
अगं हो त्याला बोलन, पण पैसे कुणाला लागत? तुझ्या माहेरच्या लोकांनाच लागत होते ना.
हा मग यांनी द्यायला नको का? गरज लागते तेव्हा एखाद्या वेळे काही अडचण आली तर द्यायला पाहिजे पैसे.
इथं काय पैशाचं झाड आहे का सारखं त्यालाच मागायला? का तुझ्या गणगोताला दुसरं कोणी नाहीये? हाच जावाई राहिला काय फक्त आणि तीच लेक राहिली म्हणजे तुलाच पैसे मागायचे
अहो पण जावयाचं तेवढं कर्तव्य असतं, एखाद्या वेळी अडचण आली तर मदत करावी म्हणून.
असं? मग आता ही माझी अडचण नाही भाई, माझं सगळं सोनं अगं लग्न कार्यात गेले लोक मला बघतात की त्या बाईच्या अंगावर किती सोनं, आता फुटका मनी सुद्धा नाही.
अहो पण आणणारच आहे की, तुम्ही असं का बोलताय? आम्ही कसं,
आणणार कधी आणणार आहे, कधी आणणार आहे? बाया मला विचारतात
ए ए अरे हळू भांडा की जरा, काय चाललंय तुमचं?
अहो सांगा तुमच्या आईला
काय चाललंय.
काय झालंय?
सोनं गहाण ठेवलंय.
तुला माहित नाही का काय झालं? अरे सोनं घाण ठेवलं याच्या आई बापासाठी, दिलंस का मला सोडून? किती दिवस अजून
बघ
मग हिथं बाहेर वरडायची गोष्ट आहे का ती? का माणसं गोळा करायची रस्त्यावरची?
माणसं गोळा करा. अरे किती सगळ्यांना माहिती झाले. दिसते का माझ्या गळ्यात एक फुटका मनी तर नकली घालून हिंडते. लाज वाटते का तुला थोडी तरी?
अहो थोडे दिवस नाही घातलं काही सोनं नाणं तर काही जातं का? आपण सोडवणारच आहे ना, यांना सांगा बरं जरा.
हा
आणि तुला तरी कुठं मिरवायचंय आता?
सोडवणार आहे, आधीच दिलंय का सोडवायला? मिरवायचं म्हणजे वा गो वा, बायकोचा बैलच झालास, आईचं काय तुला पडलंय?
ओ असलं काही बोलू नका, अडचण होती म्हणून ठेवलंय गहाण, नाही तर नसतं ठेवलं, आम्हाला काही गरज नव्हती.
असलं काय बोलू नका. हम्म बघ
आणि लोकांना माहिती व्हायला तूच सांगितलं असेल गावभर सगळ्यांना. अगं एका हाताने मदत केली तर दुसऱ्या हाताला माहिती नाही पाहिजे.
असं असं लोकांना काही कळत नाही का? लोक आंधळे नाहीत, सगळं कळतं लोकांना, दिसत.
हे असलं बोल नाही तुमच्या आईचं, म्हणून ना मला वैताग येतो मग.
नाही, तुला माझा संसार नीट होऊन द्यायचा आहे का नाही?
म्हणजे तुला काय म्हणायचं, मी तुझे संसार मोडायला बसले? मी एवढंच म्हणते, माझं सोनं ठेवलंय ते मला आणून दे, मला बाकी दुसरं काय माहिती नाही.
अगं पण कुठं पळून चाललंय का ते? केली मदत सासरच्या लोकांना, काय फरक पडला तरी?
अरे किती दिवस करणार, कधी करणार आहेस? हा सारखं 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 त्यांना काय अडचणी आले काय आलंच, अडचणी आल्या काय आलंच. हा
अहो सोडवू ना, कशाला एवढा कालवा करताय तुम्ही? आता काही माझं ठेवू का तिकडे गहाण?
ठेव की मग, कोणी सांगितलं नाही ठेवायला? माझं कसं ठेवती तसं स्वतःच पण ठेवायचं.
बघितलं का, आता आता लग्न झालंय म्हणे लगेच तुझं सोनं नाणं गहाण ठेवणे.
हा
अहो शोभतं का यांना? अहो
मग काय फरक पडतोय? तुझ्या आईसाठी ठेवणार आहेस, माझं ठेवायला तुला लाज वाटली नाही, स्वतःच ठेवायला तुला लाज वाटती?
मला आहे ना कंटाळा आलाय तुमचा, यांना काहीतरी समजावा, मला बोलायचं
हम्म आली मोठी शानी.
बघितलं ना, गेली का नाही निघून ती वाईटगून?
काय बघितलं? निघून जाऊ दे.
अगं जाईन अशीच घरात नाही एक दिवशी निघून.
हम्म, बरी जाईन.
हम्म तुझ्यासारखी आई भेटून ये ना वाटोळ झाले माझ्या अख्ख्या आयुष्याचं.
अरे वा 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 वा, किती हुशार आहेस रे तू. हा, ती आईला एवढं बोलून गेली, तू वरून मलाच बोल. हा, नुसता बायकोच्या पदराच्या आड, बायकोच्या पदराच्या आड राहा. आई तर तुला काहीच पडलं नाही. आई मेली काय, राहिली काय, काहीच नाही.
हा बायकोच्या पदराड राहा, बायकोचा बैल झालाय ले कळतं तुला.
झालाच बायकोचा बैल. हा जा, तू बी जा. नशीबच फुटक माझं.
मी आहे ना घर सोडूनच जाणार आहे. तुमची आई कशी हो मला एवढी बडबड करती सारखीच प्रत्येक कामात. आता त्या गहाण ठेवलेल्या सोन्यावरूनच बोलायला लागली.
अगं काय ऐकती तिचं? हा तिला आहे का अक्कल थोडीफार तरी?
अहो पण बरं दिसतं का असं घराबाहेर बोलवायचं आणि तिथं बोलायचं? म्हणजे चार चौघांनी ऐकलं पाहिजे आणि मग मला नावं ठेवली पाहिजे, हिची सून अशी आहे तशी आहे म्हणून.
तिला आहे ना तसलीच सवय आधीपासून आहे ना, तमाशा करायची सवयच लागली.
मला ना आता कंटाळा आलाय. असं जर चालू राहिलं ना मी घर सोडून चालली जाईल मग.
अगं
एक तर पा तिला घरात तिला ठेवा नाही तर मग मला ठेवा.
अगं थांब ना, असं छोट्या कारणावरनं जातात का?
अहो छोटं कारण आहे का सारखं सारखं बोलणं? मला नाही आवडत तसलं. आणि काय हो, तुमच्या आईला सोनं एवढं महत्वाचं झालंय का? अहो त्या सोन्यापुढं तुमची पण किंमत करत नाही ती. असली आई असती वय? हा,
अगं तू कशाला तिचा जास्त विचार करती? हा राहिले किती तिचं, अजून थोडे दिवस तरी ती.
थोडे दिवस थोडे दिवस, पण मला आहे ना त्यांचं पटतच नाही.
आता पटत नाही म्हणून काय करणार? हा घराबाहेर काढते काय?
ती
लोक नावं ठेवते ना आपल्याला.
तिची एकदाची आहे ना विल्हेवाट लावून टाका काय आहे ते. मला ऐकूनच घ्यायचं नाही हे असलं. सारखं लोकांमध्ये मला काही ना काही बोलते. मला माहिती आहे तिच्या डोक्यात काय आहे ते. बाकीच्या लोकांनी तिच्या सुनेला नाव ठेवावं एवढंच तिला पाहिजे. तुम्हीच काहीतरी डोक्यात घ्या आणि करा.
येतो मी.
अरे भावड्या कुठं बॉम्बला फिरतो काय पण इकडे या. का माहिती लागला एवढा का
काय सांगायचं अण्णा, घरात नुसती किरकिर चालू आहे आमच्या.
का बरं?
का बरं म्हणजे काय, अहो बायकोची नाहीची कायम भांडणं. आणि त्या आईला पण कळायला नको होय, उगं मोठ्याने काही बोलती तिला.
पुरीला ते सुनाला.
हा बरं झाले काय माहिती का तुम्हाला, बायको महत्वाची आहे आणि आई बी महत्वाची आहे ना.
हां मग हाय पण आता काय,
काय आपली तर अक्कलच चालना, काय करावं.
अरे आता तुला आयुष्याला बायको पुरवणार आहे का आई?
आहे मस्त खरं, पण आता आई शेवटी आई आली ना,
अरे आई आता म्हातारी झाली ना ती, किती दिवस जगायची आता? आज ना उद्या जाणारच आहे.
मग काय करायचं म्हणता तुम्ही?
अरे काय सांगायची, आमची बी तीच परिस्थिती तुझ्यासारखी.
मग तुमच्या घरी
आता काय सांगायची, माझी बायको तसली खाईत असेल, भांडणं किरकिरी भांडणं किरकिरी, आलं की आलं की काही ना काही काही ना काही आदळापट भांडेन कुंडेन.
हा मग काय केलं तुम्ही सांगा.
सांगतो ना तुला. परत बायकोशिवाय चलतं का सगळं काही राहतं म्हणजे होतंय का? बायको लागतीच आहे ना माणसाला. ढाकली आई एक दिवशी विहिरीत, कुणाला बोबाटा नाही सांग सांगू नको कुणाला, तुला म्हणून सांगतोय. म्हातारीच ढकलून दिली, आता मस्त चाललंय.
आणि ही कोणाला कळलं बिळलं बाहेर?
कशाला कळायचे? रानात नेली म्हणलं पाणी भरायची त्या मोटरीत, आण शेण कालून पायपात टाकायला आणि दिली ढकलून.
म्हणजे पण बरोबर वाटतं का असं करायचं?
अरे मग आता ते मग बायको निघून गेलो, मग काय करशील? हाताने थापशील, खाशील धुणं भांडी,
लय अवघड आहे बुवा.
अवघड. मग आता बायको नसल्यावर माणसाला असं डोकं भानभान करतंय, येड येड लागत आहे.
आईला चालतंय मग, बघतो बघतो यांचं जर नसेल ना मिटण्यासारखं, सरळ तुम्ही सांगितलं तसं करून टाकतो मग.
मग आणि गपचीप ह्या कानाची ह्या कानाला तपास नाही लागला पाहिजे. अंधार पडता घेऊन जायचं, संध्याकाळची लाईट आहे सध्या.
हा आणि तसं काय कोणाला कळायचं कारण आहे?
काय कळत गेली गावाला, पंढरपूर पंढरपूर पंढरपूरला गेली म्हातारी, संपला विषय.
हा एकदा तरी बन बन तरी मिटन ही. चालतंय. माझ्या डोक्यात नाही बरं का असलं काय, पण विचारायचं म्हणून विचारलं मी.
मग बरं झालं ना, मला वाटलं इकडं बाना बाना फिरते.
नाही नाही काय येऊ का मग?
आणि लवकर बाया गेली ना घोटाळा होईल.
हा हा येऊ का?
आणि मग काय आता काळजी नाही कर. <laughs> टाकली ना गेम. अरे बायल बुद्ध चाल दुसऱ्याच्या आकलीने चालणार. माझ्या प्रपंचात काड्या करत होतो, लावला ना कार्यक्रम. ढकलीत असतं हे, आई ढकलीत असतं विहिरीत, कार्यक्रमच होत असतो. साले मूर्ख कुठले.
आईला त्या अण्णाने खरंच म्हातारी मारली असेल काय? मारली असेल. म्हातारा माणूस मिळालेलं कोणाला कळते, कोण चौकशी करायची त्याची? आपल्या घरी लय किरकिर व्हायला लागली. त्या अण्णाप्रमाणे आपण म्हातारी मारून टाकली तर आईला खरंच मारायची काय? नाहीतरी तिचं सोनं काय आपल्याच्याने फेडून होणार नाही. तारण पडलेलं सोनं बुडतंय बहुतेक. आणि ही म्हातारी तर लय किरकिर करण, त्यापेक्षा ही म्हातारी संपून टाकू ना.
नाहीतरी उद्या यांच्या भांडणात बायको सोडून गेली तर आपलं अवघड होईल. त्यापेक्षा ही म्हातारीच खलास करू. गोड बोलू गोड बोलू आणि ते विहिरीत नेऊन ढकलून रातची, कोणाला कळतंय नाहीतरी. चालतंय.
आईला ह्यो भावड्या बायकोच्या नादी लागून काहीतरी कुटाणा करीन. बायकोमुळं पार वाया गेला, आईला मारून टाकीन ह्यो. लवकर जाऊन ह्याच्या बहिणीला सांगितलं पाहिजे, नाही तर ह्यो काहीतरी कुटाणा करीन.
आई काय करते इथं?
काय रे?
अगं म्हणलं काय करते इथं? हा
नाही म्हणलं सकाळी एवढा भांडलास मला आणि आता लगेच बोलायला लागलास, ते बी एवढ्या गोडीत. हा
अगं आईचं मनावर घेऊन चालतंय का? हा आई म्हणजे आपल्या फायद्यासाठीच बोलते ना कधी पण.
अरे याच्या आधी मला कधी असं गोडीने बोलला नाहीस तू लगेच.
अगं क- कसं आहे आई, शेवटी तू आईच आहे माझी आणि मला माझी चूक आज कळली. आणि ह्याच्या आधी कसं बोलन तुझ्याशी नीट मी?
अरे याच्या आधी भांडलास की महिना महिना बघ माझ्या संग बोलत नव्हतास आणि आज तर तू लयच गोडीत बोलायला लागलास.
मग आज मला कळून चुकलं ना, आईशिवाय कोण आहे आपल्याला, आहे की नाही? हा आता तू पण लहानपणी तुझ्या आईवर चिडले असशील का नाही कधी?
हम्म
पण बोलतो ना नंतर गोड माणूस.
खरंच माझा राग नाही तुला?
नाही नाही नाही, पण मी काय म्हणतो आहे, तू अशी किती वेळ बसून राहणार इथं? हा जरा आपलं हिंडत फिरत जावा, रानात जावा, हिरीपाशी जरा फेरफटका मारून यावा.
शेतात आपल्या
हा
शेतात काय पण आता करायसारखं काही नाही शेतात.
अगं काय नाही असं कसं आई, तुझं पाऊल जरी शेताला लागलं तरी आपल्या शेतात सोनं होईन ग. आणि काय माहिती आहे का, आपली ती ईर नाही का ईर, तिचं पाणी एकाएकी कमी झालंय अगं.
हा कसं काय?
आता मला बी नाही माहिती ती काय झालंय काय नाही. तेवढं जरा म्हणलं तू बघितलं असतं. आता तू जुनी माणसं, तुम्हाला माहिती आहे का नाही?
बर बर.
आणि काय माहिती आहे का, आपलं ते वावर नाही का ते खाल्लाकडलं, अगं ते पडीक नाही का मुरमाडाचं, ते तू म्हणली होती ना इकायचं, ती बी टाकू इकून.
हा
आणि त्याच्या बदल्यात त्यांना आपल्याला वरलाकड ती काळवटीचं पट्टी घ्यायची ना, ती बी एकदा बघून घेतलं असतं आपण मग.
हा हा चालतंय की मग निघायचं मग.
म्हणजे येशील ना तू रानात?
तुझा राग नाही ना राहिला काय माझ्यावर?
अगं माझा कसला राग आता? हा अगं आईचा राग येत असतोय का पोराला कधी? हा चल बरं तू.
बर चल, मी चप्पल घालते.
हा आलो आलो,
अरे चल की.
चल
आज मला लय आनंद झालाय बघ. तुझ्या मन
आपण आहे ना पहिले इरीवर जाऊ बरं का.
हा तू पहिल्यासारखं रागवलं नाहीस आज माझ्यावर.
अजिबात नाही, आता तर कधी रागवणार बी नाही तुझ्यावर.
खरंच.
हा
वहिनी काय करते?
काय झालं? काय करते म्हणजे दिसत नाही का तुला काय करते ते?
बरं जाऊ दे ते. आई कुठे?
ते शेताकडे गेलेत का?
किती वेळ झालं?
थोडा वेळ झाला.
बरं चला शेताकडं.
अगं झालंय काय?
अहो वेळ नाही आता सांगायला, तुम्ही शेताकडे चला, मी सांगते काय झाले ते. चला पटकन.
हे काय तर नवीनच.
अहो, नवीन नाही, चला तुम्ही पटकन.
येते बाई चल.
आज लय दिवसात ना आली बघ.
हा, तुझं नाहीतरी रानातली जीव असायचा. ये बरं पहिली हिरी तू बघ काय झालंय.
काय म्हणलं झालं पाण्याचं?
अगं अगं हे काय पाणी, तू बघ बरं नीट वाकून.
आहे की पाणी?
त्यो तिकडनं आपला जुना सप होता बघ एक.
कुठं रे?
अगं त्यो नाही का जुना सप होता,
मला काही दिसेना.
अगं ते नीट बघ तू, हे बघ तिथं खाल्ल्या बाजूला. अगं त्यो नाही का त्यो
काय म्हणतोयस मला काही कळना.
तिकडनं पाणी यायचं ना पार बंद झाले.
हा अरे
तू बघ, तुला दिसलं ना मग सांग मला.
काय म्हणतोयस मला तर काहीच दिसेना बघ. कुठं रे? अरे काय म्हणतोयस तू? मला तर काही दिसेना.
आई! दादा काय करतोय हे? हा अरे लाज वाटली पाहिजे तुला. आईला ढकलून देतो विहिरीत. मी तर किती चांगलं समजत होते तुला, पण नाही, तू तसं नाही. मला ना आता तुला दादा म्हणायचं सुद्धा लाज वाटायला लागली. अरे जिने आपल्या तळ हाताच्या फोडासारखं जपलं तू तिला विहिरीत ढकलितोय, जिने आपल्याला जन्म दिला तिला विहिरीत ढकलितो. खरंच खूप म्हणजे खूप मूर्ख माणूस आहे तू. तो स्वतःच्या आईला विहिरीत ढकलाय निघालायचाच. आणि का आता ह्या बायकोमुळे, बायकोच्या प्रेमामुळे तुला बायकोचं प्रेम दिसतं, आईचं प्रेम नाही दिसत का? अरे काय चुकलं?
चुकलं माझं.
तुला लाज वाटली पाहिजे ना चुकलं म्हणतानी. आई तुला आईच अजून, अरे बालपण, स्वतःचं बालपण तिने हातावर काढलंय सगळं. आई हो इकडे.
अरे
अहो.
किती आरडाओरडा करताय हा?
अरे तळ हाताच्या फोडासारखं जपलं मी तुला. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आणि तुझं म्हणलं असतं ना की आई तुझी अडचण होती आमच्या संसारात, तुम्ही स्वतः जीव दिला असता, पण आईच्या आणि मुलाच्या नात्याला तू काळीमा फासलास.
आई जाऊ दे.
एक काम करा, तुम्हाला नसन ना तुमच्या सांभाळणं होत, आम्ही सांभाळतो. पण हे असलं कशाला करता
अहो तसं नाही दाजी, पण पण माझ्या डोळ्यात
का तुम्ही? आ- आ- तुमच्या आईला जसं सांभाळू शकता तसं यांना नाही सांभाळू शकत का? सासू म्हणून सांभाळायला पाहिजे.
आणि उद्या जर तुमच्याच मुलांनी जर तुमच्यासोबत असं केलं तर तुम्हाला बरं वाटेल का हे? अहो वहिनी तुम्ही तरी समजायला पाहिजे.
खरंच चुकलं माझं दाजी. आई चुकलं माझं, मला माफ कर.
अहो
अहो बायकोचं ऐकून आंधळा झालो होतो मी. मला माझी आई कळाला का काय कळाला, आणि त्यात तिचं दागिनं गहाण ठेवलं होतं मी.
आज जर कळलं नसतं तर मग काय केलं असतं? हा,
ते दागिनं गहाण ठेवलं होतं आणि मला वाटलं माझ्याच्याने ते सोडून आणणं व्हायचं नाही, म्हणून मी ते कोणाला कळायला नको म्हणून आईला ढकलून द्या.
अहो आत्या,
तुला वाटतं होतं का टोकाचं पाऊल उचलतील का? तूच सांगितलं होतं.
अहो माझंच चुकलं, मीच त्यांना बोलली होती.
हा, काय आईला संपवा,
नाही हो, आत्याची विल्हेवाट लावा, मला माहित नव्हतं.
विल्हेवाट लावा म्हणजे अं, जीव घ्या.
चुकलं आमचं आत्या, ह्यांच्याकडनं मी माफी माग.
तुम्ही एका शब्दाने जर बोलले असते ना आम्हाला की आमच्या जे सांभाळून होऊ शकतं, आम्ही सांभाळायला असतं.
अहो खरंच चुकलं माझं, अशी चूक परत नाही करणार आम्ही.
मला आई नाहीये, मला विचारा तुम्ही. तुम्हाला माहिती नाही, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, मी यांना आई म्हणून सांभाळतो. पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे, आम्हाला एकदा तरी विचारायला पाहिजे होतं.
चुकलं हो. आत्या, माफ करा. उठ.
बघितलं का किती मोठ्या मनाने माफ करतात तरी पण जाऊ दे वाटतं ही ही सुने हा लेक आहे, पण इथपर्यंत दिवस दाखवतील या त्यांना पण वाटलं नव्हतं.
तुम्हाला खरंच अडचण होती का रे माझी?
नाही हो, माझ्याच डोक्यात काय काय आलं आणि मी त्यांना बोलले म्हणून त्यांनी हे सगळं असं केलं. त्यांची काही चूक नाहीये, माफ करा.
जेव्हा त्यांना त्यांची चूक कळल ना त्यावेळेस त्यांच्याकडे आता चल आपण घेऊन जाऊ त्यांना.
खरंय आई.
नाही
आओ आओ राहू द्या ना
आनंदात राहा तुम्ही, सुखी राहा.
नाही आता तरी इतकं तुमचे डोकं डोकं ठिकाणा येऊन द्या तुमचं, उद्या तुम्ही काही बी घात करता.
आई चल.
नको दाजी, आहो
ताई, राहू द्या ना.
चल घेऊन चल तू चल.
नाही नका राहू द्या. चल आई.
आपलं चुकलो, खरं तर माझंच चुकलं. मी काय काय बोलले तुम्हाला, असं करायला नको होतं.
अगं पण तू तरी एक आई आहे ना, उद्या तू आई होशील, तू एक स्त्री आहे, तू तरी समजून घ्यायचं ना आईला माझ्या.
मी बोलले ना, परत अशी चूक नाही होणार माझ्याकडनं. आपण आईला परत आणू.
अगं जिने नऊ महिने मला पोटात वाढवलं, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, उपाशी राहून मला जीव घातलं, त्या आईला आज मी मारायचा विचार केला तर का तुझ्यामुळं?
अगं सून बनून आली ना तर एखाद्या घरात लक्ष्मी बनून येत जा, अवदासा बनून नाही. इथून पुढे जर माझी आई तुला जड होत असेल ना तर तू घरातनं गेली तरी चालेल, पण आईला नाही सोडणार मी.
असं बोलू नका ना, आपण आईला परत घेऊन येऊ. खरंच विश्वास ठेवा माझ्यावर, मी जाईल त्यांना आणायला.
आता काय जाते, आई गेली माझी, आता काय उपयोग आहे? अख्ख्या लोकांनी नावं ठेवली असतील मला.
शांत व्हा ना, चला बरं घरी, शांत व्हा. मी बोलते ना, मी बोलणं करेन आईशी आणि व्यवस्थित घेऊन येईल आणि असा त्रास कधीच नाही देणार.
ते काय नाही, घरी गेल्या गेल्या पहिले दाजींना फोन लाव आणि पाया पड त्यांच्या, आणि माझी आई घेऊन ये माघारी.
विश्वास ठेवा. हो
तोपर्यंत मी तुला घरात घेणार नाही.
चालेल, चला घरी चला.